हे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच या राज्याचे दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे साहेब, त्याचबरोबर भेसळ अन्न विभाग जे कार्यालय आहे हे कार्यालय आणि मुजोर संघचालक आणि खाजगी दूध उत्पादक या सगळ्यांना आम्ही आमच्या गोठ्यामध्ये शिल्लक राहिलेलं शेण आता हे आम्ही आम्हाला ते पण आमच्या गोठ्यात ठेवायची शिल्लक नाही आहे असा आमचा दुग्ध व्यवसाय यांनी अडचणीत आणून ठेवला आहे, म्हणून आम्ही पोस्टाद्वारे त्यांना शेण पाठवून दिलेलं आहे.
जर सरकारनं दखल घेतली नाही तर भविष्यात काय आंदोलन करणार?
सरकारने हे शेण आम्ही आज त्यांना सन्मानाने पाठवलं आहे. ह्या शेणाची दिशा पुढच्या काही दिवसात कशा पद्धतीने कशी होईल हे आज आम्ही इथं सांगू शकत नाही, कारण की पशुपालक आणि दूध पाल उत्पादक जे आहेत यांच्या प्र मध्ये जो प्रचंड रोष आहे तो रोष याचं उत्तर शेण जेव्हा त्यांच्या हातात येईल त्या हातात आलेल्या शेणाने त्यांचा रोष ते व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस ते शेण कोणाच्या डोक्यावर पडल, कोणाच्या अंगावर पडल, कोणाच्या दरवाजावर पडल, कोणाच्या गेटवर पडल हे आज आम्ही सांगू शकत नाही. एवढीच या निमित्ताने मी महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक असेल आणि हे महाराष्ट्र सरकार असेल आणि हे मुजोर दूध उत्पादक दूध संघ आणि खाजगी दूध मालक या सर्वांना विनंती करतो का पुढच्या काही दिवसात आम्हाला तुमच्या अनुदानाची भीक नको, चाळीस रुपये हक्काचा हमीभाव आणि या मुजोर दूध संघ चालक आणि खाजगी दूध मालकांच्या विरोधात कायदा आमचा दूध दर हे लॉबिंग करून पाडायचा जो त्यांचा प्रयत्न आहे याच्या विरोधात एक कायदा करावा, एवढीच या निमित्ताने विनंती करतो.
सागर वाकचौरे यांनी जे कळसमध्ये जे आंदोलन चालू केलेलं आहे, सर्वप्रथम मी त्यांचं आणि त्यांच्या मित्रांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. दुधाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये सातत्याने निर्माण होतोय, परंतु दरवेळेस शासनाची जी दुटप्पी भूमिका आहे की जे आर काढायचा आणि विषय संपवायचा, ते आता चालणार नाही. आता शेतकरी जागा झालेला आहे, शेतकऱ्यांनी आता निर्णय घेतलेला आहे की दुधाला एम एस पीचा कायदा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आता हे आंदोलन थांबणार नाही, अशी या तरुण सगळ्या मित्रांनी भूमिका घेतलेली आहे. त्याचा शेतकरी संघटनेचा त्याला पूर्णपणे पाठिंबा आहे. हा विषय आम्ही श्रीरामपूरपासून सुरू केलेला आहे आणि त्याची आज ही धग महाराष्ट्रामध्ये पेटती याचा आम्हाला आनंद होतोय. विषय असा आहे की काल एक बैठक झाली, ती त्या बैठकीमध्ये काहीतरी तीस रुपये भाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु मला असं वाटतं की शुद्ध फसवणूक आहे. जे काही भाव ठरवायचे त्याच्यासाठी शासनाने एक कमिटी निर्माण केलेली आहे आणि त्याच्या संदर्भातलं जी आर देखील काढलेला आहे. त्या कमिटीवर कोण असलं पाहिजे हे सुद्धा निश्चित झालेलं आहे, परंतु काही ठराविक लोकं घेऊन जर तुम्ही भाव ठरवणार असाल तर मला वाटतं ही शुद्ध फसवणूक आहे. शासनाची याच्यामध्ये दुटप्पी अशी भूमिका आहे आणि ही भूमिका फक्त ला लुटीची भूमिका आहे. याच्या माध्यमातून जास्तीत जास्त पैसा कसा गोळा करता येईल आणि ठराविक समाजाला कसा याचा फायदा मिळवून देता येईल असं शासनाचं धोरण आहे, त्याला आम्ही सक्त विरोध करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.